ज्यांनी नागपुरात अधिवेशनच घेतलं नाही, अधिवेशनच टाळलं, ते सांगून राहिले दहाच दिवस अधिवेशन. त्यांना पहिले माझा प्रश्न आहे, आम्ही रोज म्हणायचो नागपूरचं अधिवेशन घ्या, अधिवेशन घ्या, पण नागपूरचं अधिवेशन घ्यायची वेळ आली की कोविड यायचा. त्यामुळे मला असं वाटतं की पहिल्यांदा आरशात पाहिलं पाहिजे आणि त्याच्यानंतर त्यांनी बोललं पाहिजे. सत्तारूढ पक्ष सर्व प्रकारच्या चर्चांकरता आम्ही तयार आहोत. कदाचित आता तीन राज्यांमध्ये जो काही पराभव झालेला आहे त्याच्यामुळे काहीतरी आत्मपरीक्षण आमचा विरोधी पक्ष करेल आणि जनतेला काय हवं आहे हे जर विरोधी पक्षाच्या लक्षात आलं तर निश्चित त्यातनं काहीतरी भलं होईल. एकच गोष्ट या निमित्ताने मी सांगतो की काही बॅनर लागलेले आम्ही बघितले की दहाच दिवस अधिवेशन. आता खरं म्हणजे ज्यांनी नागपुरात अधिवेशनच घेतलं नाही, अधिवेशनच टाळलं, ते सांगून राहिले दहाच दिवस अधिवेशन. त्यांना पहिले माझा प्रश्न आहे, आम्ही रोज म्हणायचो नागपूरचं अधिवेशन घ्या, अधिवेशन घ्या, पण नागपूरचं अधिवेशन घ्यायची वेळ आली की कोविड यायचा आणि नागपुरात अधिवेशन व्हायचं नाही. त्यामुळे ज्यांनी नागपुरात अधिवेशनच घेतलं नाही, आणि आम्ही तर बी एस सी मध्ये देखील सांगितलं की एकोणीस तारखेला आपण पुन्हा बी एस सी घेऊ आणि त्या दिवशी किती कामकाज आपल्याला झालंय, किती व्हायचं आहे असा सगळा अंदाज घेऊ आणि त्याच्यानंतर त्याचा निर्णय करू. त्यामुळे मला असं वाटतं की पहिल्यांदा आरशात पाहिलं पाहिजे आणि त्याच्यानंतर त्यांनी बोललं पाहिजे. सत्तारूढ पक्ष सर्व प्रकारच्या चर्चांकरता आम्ही तयार आहोत. आम्हालाही असं वाटतं की सभागृहामध्ये चर्चा झाली पाहिजे. याचं कारण शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, आरक्षणाचे प्रश्न आहेत, या सगळ्या प्रश्नांवर सकारात्मकतेनं पुढे जाण्याकरता माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये आमचा सत्तारूढ पक्ष हा पूर्णपणे तयारीमध्ये आहे. त्यामुळे ज्याही प्रकारच्या चर्चांची मागणी होईल त्या चर्चा आम्ही करायला तयार आहोत. सत्ता पक्षातर्फेही काही चर्चा उपस्थित होतील त्याचीही समर्पक उत्तर आम्ही द्यायला तयार आहोत. आणि विशेषतः या अधिवेशनातनं जाता जाता विदर्भाला, मराठवाड्याला, राज्याच्या मागास भागाला काही चार गोष्टी मिळाल्या पाहिजेत, शेतकऱ्यांचं भलं झालं पाहिजे, या दृष्टीने सकारात्मक चर्चा ही व्हावी अशी आमची अपेक्षा आहे. कदाचित आता तीन राज्यांमध्ये जो काही पराभव झालेला आहे त्याच्यामुळे काहीतरी आत्मपरीक्षण आमचा विरोधी पक्ष करेल आणि जनतेला काय हवं आहे हे जर विरोधी पक्षाच्या लक्षात आलं तर निश्चित त्यातनं काहीतरी भलं होईल. अन्यथा ई व्ही एममुळे जिंकले, मग आता देशामध्ये दक्षिण विरुद्ध उत्तर भारत होत आहे, अशा प्रकारचे समाधान आपल्या मनाचं त्यांनी करून घेतलं तर याहीपेक्षा अधिक पानिपत त्यांचं येत्या लोकसभेमध्ये तसं तर होणारच आहे, पण याहीपेक्षा वाईट होईल. त्यामुळे मला असं वाटतं की निश्चितपणे विरोधी पक्षांनी आवश्यक ते सगळे प्रश्न उचलावे, पाहिजे तेवढा वेळ आम्ही त्याला देऊ, पाहिजे तेवढ्या चर्चा त्याच्यावर करू आणि महाराष्ट्राच्या हिताकरता सकारात्मक अशा प्रकारचे निर्णय या अधिवेशनामध्ये होतील हा विश्वास मी व्यक्त करतो.